पक्षामध्ये गेल्यानंतर ह्या विकासाला काहीतरी अडथळा आणू शकतो म्हणून ही केलेली लाजिरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, ह्यातला एकही व्यक्ती दाखवा मला की ज्याने ज्याला मोहिते पाटलांनी सत्ता दिली नाही, मोहिते पाटलांनी बँका दिल्या, संस्था दिल्या, झेडपी सारखं अध्यक्षपद दिलं, तरी देखील त्या लोकांनी मोहिते पाटलावर उलटण्याची भूमिका घेतली. कारण की माळेवाडी असेल, अकलूज असेल, ही सगळी जनता आपली सुज्ञान आहे. या ठिकाणी मी बी एका काळेवाड्यातलाच रहिवासी आहे. माझी शेती या काळेवाड्यात होती. गलांड्यांचं घर म्हणजे माझं एक मावशीचं घर म्हणून मी मानत होतो. तशीच आता या ठिकाणी आपली स्थानिक उमेदवार आहे. तर या ठिकाणी बरेच काही बोलायचं आहे, बोलण्याकरताच आम्ही आलेलो आहे, परंतु वेळेअभावी या ठिकाणी काय बोलता येणार नाही. आपले पुढचे सर्व वक्ते बोलणार आहेत. म्हणून या येत्या दोन तारखेला शरदचंद्र पवार पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ह्या महायुतीचे दोन उमेदवार आणि तिसरे उमेदवार आपले नगराध्यक्षाचे रेश्माताई आडगळे, या सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. ह्याच चिन्हासमोरच आपण सर्वांनी बटन दाबावं आणि यांना भरघोस मताने विजय करावं, एवढीच सगळ्या सगळ्या संजयनगर भागातल्या सर्व माझ्या माता भगिनी बंधूंना विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी परत ॲडव्होकेट अविनाश काले आपलं मनोगत व्यक्त करते.
संजय नगरच्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आपले उमेदवार गलांडे, सौ सनाताई आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ रेश्माताई आडगळे यांच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे. आणि आपण सर्वजण जाणता की संजय नगर हे हा जो इलाका आहे, माळेवाडी आहे, हे अकलूज नगरपालिकेशी जोडलेला आहे. अकलूज ग्रामपंचायत असल्यामुळं, ग्रामपंचायतचा निधी अपुरा असल्यामुळं काही त्रुटी असताना सुद्धा या भागाकडे सुद्धा तो विकासाचा पॅटर्न राबवण्यात आला आणि त्या पद्धतीनं सगळे रस्ते वगैरे सगळे झालेले आहेत. असं असताना सुद्धा आता नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा आदरणीय रणजितदादा यांनी साठ कोटीचा निधी या भागासार अकलूजमध्ये खेचून आणला आणि यानंतर आपल्याला जो पाणी पुरवठ्याची जी समस्या होती ती समस्या सुद्धा मोहिते पाटीलांनी सोडवलेली आहे. आणि त्याच्या तीन पट आज जे तळ आहे त्याच्या तीन पट तळ हे मोठ्या प्रमाणावर विस्तृत होणार आहे आणि मानशी प्रत्येक घरामध्ये एकशे पस्तीस लिटर पाणी हे आपल्याला सगळ्याला प्यायला मिळणार आहे. भूमिगत गटार असल्यामुळं भविष्य काळामध्ये तुमचं शौचालय त्याला ऑटोमॅटिक जोडल्यामुळं त्याच्यासाठी तुम्हाला शिफ्टिंग टँक करावं लागणार नाही. हाही एक ॲडव्हान्टेज तो राहणार आहे. आणि सगळे रस्ते आणि सगळे तुम्हाला कुठेही भूमिगत गटार असल्यामुळे तुम्हाला कुठेही पाणी असं साठलेलं दिसणार नाही आणि त्यामुळं कसलीही घाण दिसणार नाही. मी दादांना सांगू इच्छितो की मगाशी पंचवटीच्या भागामध्ये काही लोकांनी फोटो काढले. आमची बायको बाहेर आली होती, शेतामध्ये आम्ही राहतो, शेजारीच एक बंगला आहे, बंगल्याच्या शेजारचे लोक तिथं घाण टाकतात. खरं तर कचराची गाडी फिरत असताना सुद्धा ते लोक तशी घाण टाकतात. आणि त्याची ते फोटो काढत असताना आमच्या बायकोने त्यांना विचारलं की अरे बाबा म्हटले अजून ग्रामपंचायत आता बरखास्त झाली, त्यानंतर चार वर्ष कोणाचीच सत्ता नाही आणि मग तुम्ही आता फोटो का काढताय? तर ते म्हणतात की बाबा ही घाण आहे, घाण आहे, घाण आहे. मग ही जर घाण सत्ता कोणाचीच नाही ना, तुमची आहे ना आमची आहे, मग अशा असताना ही चार वर्ष आहेत, मग हे चार वर्षामध्ये जे काय घाण होणार आहे, गट गटराई तुंबणार आहेत, रस्त्याची दुरावस्था होणार आहे, याला जबाबदार कोण आहे? मग तुम्ही काढायची घाण. जर ती मोहिते पाटलाची जबाबदारी असेल, आम्ही घाण काढावी असं वाटत असेल, मग तुम्ही काढायची ना. पण त्याचे जे उमेदवार आहेत त्यांचे उमेदवार हे या भागातील उमेदवार नाहीत. माहिती घेतली तर चार चार उमेदवार हे फक्त पुण्यामध्ये राहत राहत आहेत आणि पुण्यामध्ये राहून इथल्या गप्पा मारायला निवडणुकीच्या मोसमामध्ये आलेले आहेत. आणि ज्याला आपण आमदारकी दिली त्याला हे माहीत आहे की नगरपालिकेचा निधी सगळ्यात मोठा असतो आणि आत्ता पाचशे कोटी मंजूर झालेले आहेत आणि ह्या पाचशे कोटीवर त्यांचा डोळा आहे. जादू हित आहे बाबा, जादू त्या पाचशे कोटीमध्ये आहे. आणि ह्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळं काम दाखवायचंही वेगळं, करायचंही वेगळं आणि खायचंही भरपूर. हे जबाबदार माणसं नाही. आणि आता मी आता आम्ही अकलाईच्या तिथं सभा करत होतो, तर तिथं तुम्हाला सांगतो त्याचं चालूच आहे, गाडी तिथं उभा केली त्याचा गोंधळ चालू होता. आता इथं सभा चालू होती तर इथे एकदा शिट्टी वाजवत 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 गेलं. म्हणजे ह्याला संस्कार ज्याला म्हणतात ना, ते संस्कार त्यांच्याकडे नाहीतच. संस्कार त्यांच्याकडे नाही, त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत, बोलणं वेगळं आहे. प्रत्यक्षामध्ये विकृत माणसं त्यांनी निर्माण केली आणि ह्या विकृती आपण या सगळ्या देशामध्ये आपण ते बघतोय. म्हणजे किरीट सोमय्यापासून ते अगदी आता हे पालकमंत्री आहे ना, त्याच्या सुद्धा क्लिपा ह्या दोन हजार सतरा साली त्याच्यावर काय केसेस होत्या आणि जेलवाऱ्या करून आलेले हे पालकमंत्री आहेत. तर हे किरीट सोमय्या काय लायकीचा होता हे बघितलेलं आहे. हे भाजपचं सरकार किती बोलतं, काय बोलतं, त्यांनी लोकशाहीचा कसा गळा घोटत आणलाय हेही बघतो. आज आपल्या लेकराबाळांना सुद्धा नोकऱ्या, शासकीय नोकऱ्या त्या बंद आहेत हे आपल्याला माहित आहे. मग हे तुम्ही नोकऱ्या देत नाही, तुम्ही नुसतं फक्त धर्माचा झेंडा उचलताय आणि धर्माचा झेंडा उचलताय, धर्माचं रक्षण करताय असं सांगता, आणि प्रत्यक्षात तुम्ही गायाचं मटण काप कापून दोन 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 हजार दोनशे टन गोडाऊन मध्ये साठवून ठेवलेली बातमी आली.
दोन हजार कातडी ट्रका सापडल्या दिल्लीमध्ये. अरे तुम्ही भाजपचे आहे, तुम्ही गायला गोमाता म्हणता, आम्ही म्हणतो. मग तुम्ही तुम्ही बोलताय एक, करताय वेगळं. इथं महिलाचं संरक्षण करू म्हणताय आणि महिला सगळ्या भयभीत आहेत, सगळ्या महिला भयभीत आहेत, सगळं बिभत्स चालू आहे, कशाला कुणाला धरबोळ नाही. आणि आपल्या मात्र कसं आहे माहित आहे का, आपलं संस्कार तसे नाही. मोहिते पाटलाच्या राजकारणामध्ये एकानं तरी दारू पिऊन रस्त्यावर कधी धिंगाणा केलेला कधी बघितलं का? खरं इमानदारीने सांगा, मोहिते पाटलाच्या ह्या नेत्यानं बाबा लय धिंगाणा केला, असलं काहीतरी प्रकरण झालं, किंवा मोहिते पाटलाच्या कार्यकर्त्यांना आला आणि दम दिला आणि असं काहीतरी केलं, असं काय दिसलंय का कधी? हे सगळे शिस्तीत वाढलेले कार्यकर्ते आहेत, सगळे आपल्या समाजातले कार्यकर्ते आहेत, एकमेकाच्या परिचित आहेत आणि घराघरात जाऊन आपण एकमेकाशी संवाद साधणारी माणसं आहोत. एक कुटुंब म्हणून आपण या ठिकाणी राहिलेलो आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, जास्त मी आता तुम्हाला जास्त बोलणार नाही, पण एक मात्र निश्चितपणे सांगतो की सगळे थापा मारतायत. मला एक जण म्हणाले पिंपरी चिंचवडमध्ये एम I D C निघाल्या, या पिंपरी चिंचवडमध्ये असं हब झालं तसं हब झालं. मी बाबा सहज बघितलं, नामदेवराव जाधवांनी तो व्हिडिओ टाकला, पाच हजार कोटीची गुंतवणूक त्या पिंपरी चिंचवडमध्ये झाली. म्हणजे उद्या तुम्ही अरे अकलूजची ग्रामपंचायत आहे बाबा नो, ग्रामपंचायतीचा खर्च किती, निधी किती, पाच हजार कोटी कुठं? हा, अरे इथं घरपट्ट्या गोळा व्हायच्या मारामार लोकांची, आणि तरी सुद्धा ह्यांनी का निधी आणला खेचून, थोरल्या दादांनी निधी खेचून आणला, रणजित दादा खेचून आणते, जिल्हा परिषदेकडनं ह्याच्याकडनं आपल्या आमच्या धैर्यशील बाहेरनी खेचून आणला आणि आमच्या शीतलताईने आणलं, तिथं कुठं कुठं टाक्या दिल्या. आणि तुम्ही दाखवताय काय? अरे ही बाळ आहे, बारकं गाव आहे, छोटं गाव आहे आणि ह्या गावाचा निधी तेवढा आहे आणि मग त्याच पटीने विकास होईल ना. उगा ह्याच्या अकलूजची मुंबई करा म्हणल्यावर होईल का? खरं सांगा इमानदारीने सांगा. तर हे खोटं खोटं, अहो ज्याला द्यायचंच नाही, ज्याला काय करायचंच नाही, ते काय करते, कशात बी काढते, कशात बी त्रुटी काढते, कशात बी दोष काढते. ह्याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय याला, आणि ह्यांचं मुसळ दिसत नाही. हा, अरे तू दारूचे धंदे काढून इथं लोकांना लुटलं, हा ते नगराध्यक्ष पदाला सुनोबा केली, कुठं बघितलं चाळीस वर्षामध्ये हे घर कधी ऐकलंय का कधी की बाबा त्यात ह्या कोथमिरींनी काहीतरी बाबा पाच दहा माणसं दत्तक घेतले, गरीब गोरगरिबाच्या झोपडपट्टीत काहीतरी वाटप केलंय, अन्न वाटप केलंय, शिधा वाटप केलाय, काहीतरी धर्मादाय काहीतरी काढलंय, दवाखाना काढलाय, काय कधी बघितलंय? रक्तदान शिबिर घेतलंय. आणि आता तुम्हाला सांगतो अचानक कुठलं तरी बेळात आल्यासारखे माणसं आले ती आणि भगवं गमजा टाकायला लागले ती गळ्यात आणि लागले ती फिरायला, कोण शिट्या मारतय, कोण भोग्यावर वाजवत बसतंय आणि त्यांना कुरळ्या काढायच्या. पण निश्चितपणे सांगतो की आता सरांनी, खंडागळे सरांनी अतिशय शांतता ठेवली.
की डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर आणि पायाला भिंगरे बांधून आपल्याला फिरायचं. आपल्या घरातल्या माणसांना विश्वास द्यायचा. आपला आजही नाता आहे, कालही होतं, भविष्यातही राहील. आणि याचा विकास फक्त मोहिते पाटील आणि तेही शिवरत्न, शिवरत्न फक्त शिवरत्न करतं, याच्यावर विश्वास टाका ठेवा. आपल्या दादा किती काय सोजवळ नेतृत्व आहे. अहो कधी दादानी तुम्हाला सांगतो कधी घमेंट केले नाही, मांडी टाकून कधी मला खुर्च्या असू नसू काय नाही. आणि आमच्यासारख्या लेकरावर मी सुद्धा तुम्हाला सांगतो दादा म्हणा बस रे का बस इथं असं तुम्हाला सांगतो दादा वागलं. आणि दादानी हे सगळा इलाका सांभाळायचा ठरवलेला आहे, काय बोलणार. तर मी आपण सगळ्या घरातली माणसं समजून घ्या, ही एकजूट कायम ठेवा. आपलं गाव आहे आणि आपलं गाव आपल्याला टिकवायचं असेल, ही शांतता टिकवायची असेल तर तुतारीशिवाय तुम्ही कुठेही जाणार नाही. पैसा आज आहे, पैसा उद्या नाही. पैशाच्या मोहात अजिबात बळी पडू नका, एवढीच मी विनंती करतो. आणि एक जाता जाता महिलांना सांगतो, त्याच्यावर सांगते पंधराशे रुपये तुम्हाला लाडकी बहीण म्हणून म्हणून मिळते, ती एस टीचं अर्ध तिकीट मिळते. अरे बाबा मी पण गरीबच आहे, माझी बायको बी सारखंच बघते, आलं का पैसे, आलं का पैसे, काय झालं त्याचं? अहो ती केवायसी करून घ्यायची, केवायसी करून घ्या. भाच्याला जागो जागो तुम्हाला सांगतो ती रात्रीच्या दीड वाजता केवायसी करून घेतली. तर आम्हाला बी आहेत की गरज हो. तर ती दीड हजाराचं तुम्हाला सांगतो. मग आम्ही काय म्हणलं, काय आपल्याकडेच बघून तेवढं दिले काय योजना नाही ना. अकलूजच्या आम्हाला मतं दिली तर अकलूजच्या भगिनीला मिळणार नाही तर नाही मिळणार. योजना असेल तर सगळ्यांनाच मिळेल. बंद व्हायचं असेल तर सगळ्याची बंद होईल, जगाचं होईल ते बघ्याचं होईल, आपल्याला काय त्याचं. त्यामुळं त्याचा काय भ्या घ्यायचं नाही, आपलं निर्धास्त राहायचं. अर्ध तिकीट काय बंद होणार नाही आणि ते आपल्याला ते दीड हजार रुपये मिळते ते बी काय बंद होणार नाही. जेव्हा बंद करायचं तेव्हा ते करते, जेव्हा करते तेव्हा करते करते. तर ते आपण बी काय त्याच्यावर काय नाही बसलेलो नाही. तर एवढंच तुम्हाला मी सांगतो. आणि आपण आत्ता जसं गोळ्या मिळायला राहिलोय तसंच राहावं हीच विनंती करून आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय शिवतेज बाबा बोलते.
आजच्या आपल्या अकलूजच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या कोपरा सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय मदनदादा, आदरणीय शीतल वहिनी, माळेवाडी गावचे सर्व सन्मान्य नेते मंडळी, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नेते मंडळी, त्याचबरोबर पुढे उपस्थित माझे सर्व तरुण सहकारी बंधू भगिनी, आज खऱ्या अर्थाने आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण बघितली पाहिजे ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी. खरं तर बघितलं तर आपण अकलूज ग्रामपंचायत आणि माळेवाडी ग्रामपंचायत या दोन्ही ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये व्हावं यासाठी अकलूजमधल्या सर्व रहिवाशांनी आणि माळेवाडीतल्या सर्व रहिवाशांनी जवळपास त्रेचाळीस दिवसाचं साखळी उपोषण आपण केलं आणि त्याच्यानंतर आपल्या या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये होण्यामध्ये आपल्या सर्वांना यश मिळालं. आणि तेव्हापासून जवळपास चार वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि ह्या गेल्या चार वर्षामध्ये आपलं संपूर्ण नगर परिषदेचं कामकाज जे आहे ते प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या मार्फत सांभाळलं जात होतं. परंतु तरी देखील आपल्या गावातल्या नागरिकांची समस्या दूर करण्याची जबाबदारी ही आपली आहे हे समजून आदरणीय मोठेदादांच्या, रणजितदादांच्या, बाळदादांच्या आणि भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण अकलूजमध्ये जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी आणला आणि ह्या साठ कोटीमध्ये आपण रस्ते करणे असतील, गटरीची सोय असेल, लाईट पुरवण्याची सोय असेल, शौचालयाची सोय असेल, अशा विविध कामांना जवळपास गेल्या चार वर्षामध्ये साठ कोटी रुपयाचा निधी आणला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की ग्रामपंचायत काळामध्ये अतिशय काटकसरीने पैसे देखील वापरले तरी आपल्याला एवढ्या मुबलकचा निधी मिळत नव्हता. नगर परिषद झाल्यामुळे निश्चितप्रमाणे मोठ्या प्रमाणात आता आपल्या गावामध्ये पैसे मिळायला लागलेले आहेत आणि त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिकाला मिळणार आहे. आणि आपण जर फक्त प्रभाग तेरा पुरतं जर बोलायला गेलं तर रमेश विरकर ते बाळासाहेब पाटील घर या रस्त्यासाठी डांबरीकरण करण्यासाठी आपण जवळपास तेरा लाख रुपयाची तरतूद केली. अकलूज सांगोला रोड ते शशिकांत हजारे घर व मोहीन खडे ते शफी तांबोळी या यांच्या घरापर्यंत रस्ता करण्यासाठी जवळपास अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी आपण दिला. उमेश पोटे घर ते विठ्ठल कोकणे घर यांच्या घरापर्यंत रस्ता आणि डांबरीकरण करण्यासाठी आपण जवळपास अठरा लाख रुपयाचा निधी दिला. त्याचबरोबर अकलूज बाळापूर रोड ते प्रकाश एकतपुरे यांच्या घरापर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यासाठी जवळपास चौदा लाख रुपयाचा निधी दिला. शांतीनगर येथे आपण जवळपास छत्तीस लाख रुपयाचा निधी दिला. त्याचबरोबर मुलानी वस्ती येथे आपण जवळपास एकतीस लाख रुपयाचा निधी दिला आणि आपल्या संजय नगरमध्ये आपण शौचालय बांधण्यासाठी जवळपास पंधरा लाख रुपयाचा निधी आपण ह्या प्रभागामध्ये खर्च केलेला आहे. आणि केवळ एका प्रभागामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास दोन कोटी सतरा लाख रुपयाचा निधी ह्या गेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये आपण आणलेला आहे. आणि निश्चितप्रमाणे इथून पुढच्या काळात देखील आपल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्या सर्वच नेतृत्वाच्या माध्यमातून आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर बघितलं तर माळेवाडी जेव्हा ग्रामपंचायत होती तेव्हा आदरणीय मोठेदादा आदरणीय मदनदादा ही सगळीच मंडळी आपल्या बारीक सारीक अडचणींसाठी कायमच उभी असायची. मग त्यामध्ये माळेवाडीचे आपले सगळेच नेते मंडळी देखील त्यांचा सहभाग असायचा, त्यांच्या नेतृत्वाच्या त्यांच्या माध्यमातून आपण सगळी कामं करून घेत होतो. परंतु माळेवाडीमध्ये खरी तर मोठी समस्या होती म्हणजे पाण्याची, कारण का माळेवाडीला स्वतंत्र अशी वॉटर सप्लायची स्कीम नव्हती. त्याचा विचार कुठेतरी मनामध्ये घेऊन आदरणीय मोठेदादांनी आपल्या या नगर परिषदेच्या माध्यमातून अकलूज नगरपालिकेला जवळपास दोनशे बारा कोटी रुपयाची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिलेली आहे. आणि ह्या नवीन योजनेचा जर आपण फायदा बघितला, आपलं विजोरीचे जे तळ आहे तिथं आपलं वीस दिवसाची साठवण क्षमता होती आणि त्या वीस दिवसाची साठवण क्षमता आता वाढवून आपण साठ दिवसाची केलेली आहे. म्हणजे माळेवाडी आणि अकलूज या दोन्ही गावातल्या प्रत्येक रहिवाशाला आपापल्या घरी वॉटर सप्लायची पाण्याची सोय करून देण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांच्या माध्यमातून आपण केलेली आहे. आणि लवकरच त्याचं काम पूर्ण होईल आणि प्रत्येक रहिवाशाला स्वच्छ वॉटर सप्लायचं पाणी आपल्याला पुरवता येणार आहे. त्याचबरोबर आपल्या गावातले रस्ते करण्यासाठी जवळपास एकशे वीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. अंडरग्राऊंड गटर करण्यासाठी जवळपास एकशे वीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. म्हणजे जवळपास साडेचारशे कोटी ह्या तीन योजनेंचे आणि गेल्या चार वर्षामध्ये आणलेले साठ कोटी असं मिळून जवळपास पाचशे दहा कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये आलेला आहे. निश्चितप्रमाणे ही सगळी कामं आता आपल्या गावामध्ये चालू झालेली आहेत आणि त्यामुळे रस्ते उकरले गेलेले आहेत, पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड लाईन टाकायचं काम चालू आहे. त्यामुळे रस्ते उकरले जरी गेले असतील, नागरिकांची तात्पुरती गैरसोय जरी झाली असेल तरी मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की आपला प्रत्येक रस्ता हा नवीन करून देण्याची देखील तरतूद आपण केलेली आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, कुठलाही रस्ता राहणार नाही, सगळे रस्ते आपण त्यांना करून देण्याची भूमिका आपल्या नेतृत्वाने घेतलेली आहे. त्यामुळे त्याची अडचण देखील आपल्याला येणार नाही. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला अशीच कामं आपल्या सगळ्या परिसरामध्ये करायची आहेत. आपले खंडागळे सर असतील, भाऊ असतील, नाना असतील, जयदीप बाबा असतील, हे सगळेजण तुमच्या रोजच्या दैनंदिन अडचणीसाठी निश्चितप्रमाणे तुमच्या संपर्कात असतात आणि यांच्याच माध्यमातून पुढील कामं आपल्या सगळ्यांना करायची आणि तुमच्या सुखदुःखामध्ये जे माणसं मंडळी सहभाग घेतात त्याच मंडळीच्या मागं आपण सगळ्यांनी पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनंच व्यक्त करतो. आणि आपल्या प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार आपले गलांडे नाना आहेत आणि प्रभाग बाराचे प्रभाग तेरामध्ये सना शेख या उमेदवार आहेत आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आदरणीय रेश्माताई अडगळे या तिघांचंही चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे आहे. तर या तिघांनाही आपण भरघोस मतदान करून विजयी करावा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.